तोगटवीर शिक्षण संस्था सुवर्ण महोत्सवी वर्ष 2023-24 निमित्त शिक्षण संस्थेच्या कै. आ. ह. आब्बा प्राथमिक विद्यालय व श्री चौडेश्वरी प्रशालेच्या वतीने क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन आसावा प्रशाला मैदान येथे करण्यात आले. या दिमाखदार कार्यक्रमाचे उद्घाटन माजी रणजीपटू नितीन देशमुख, yes news मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे, मोरया जिमचे संचालक अमोल लांडगे, तोगटवीर समाजाचे अध्यक्ष आनंदराव बडगंजी, चौडेश्वरी पतसंस्थेचे चेअरमन अरुण चिंता, तोगटवीर क्षत्रिय युवक संघाचे प्रवीण चिल्ला, डॉक्टर नारायण रंगम या मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व क्रीडाज्योत प्रज्वलित करण्यात आली. पुणे विभागीय शालेय सिकाई मार्शल आर्ट क्रीडा स्पर्धेत यश संपादन केलेले विद्यार्थी सृष्टी मेहत्रे, मादेशा माळी, कीर्ती माळी, श्रीराम साळुंखे व नवलकिशोर पोला या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सहशिक्षक विश्वनाथ कंदी यांनी विद्यार्थ्यांकडून क्रीडा शपथ घेतली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे नितीन देशमुख यांनी स्वतःचे क्रीडा क्षेत्रातील अनुभव व विद्यार्थी जीवनामध्ये खेळ हा विषय किती महत्त्वाचा आहे याबद्दल मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुणे शिवाजी सुरवसे यांनी शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव द्यावा व भविष्यातील उत्तम पत्रकार, राजकारणी, पोलीस तयार करावेत आणि विद्यार्थ्यांनी भरपूर खेळ खेळावेत असे मार्गदर्शन केले.
बऱ्याच वर्षापासून गेली 24 वर्ष झालं मी पत्रकारितेच्या माध्यमातून साक्षीदार आहे की चौडेश्वरी पतसंस्था असेल, आपली शिक्षण संस्था असेल, आता रुग्णालयाची उभारणी असेल, आपण खूप जिद्दीनं चांगलं काम करताय. बऱ्याच वेळा आम्ही आता इथं भडगंची साहेब आहेत किंवा सगळेच पदाधिकारी आहेत, विठ्ठलराव भडगंची असतील, आमचे संतोष उदगिरी असतील, संजय उदगिरी असतील, यांच्याकडून वारंवार संस्थेचं किंवा आपल्या शाळेत.
सदर प्रसंगी मुख्याध्यापिका सविता एरझल, अमर उदगिरी, सतीश पेरमाळ, विलास चिंता, विद्या शिंपी यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त ₹199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त ₹499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.